नमस्कार मंडळी, Chitrapat Vyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण अलायन हा चित्रपट एक्सप्लेन करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात होते अंतराळातून, जिथे एक उल्कापिंड पृथ्वीवर आपटतो आणि एक जबरदस्त स्फोट होतो. काही दिवसानंतर जेव्हा वैज्ञानिकांची टीम त्या दगडावर रिसर्च करत होती, तेव्हा अचानक एक रहस्यमय माणूस येतो आणि संपूर्ण टीमला मारून टाकतो आणि तो दगडही चोरून नेतो. यानंतर सीन बदलतो आणि आपल्याला आर्यन नावाचा एक बिझनेसमॅन दिसतो, ज्याच्याजवळ तो दगड होता, ज्याला तो स्पार्क म्हणतो. आर्यन त्या स्पार्कच्या मदतीने पृथ्वीमध्ये खूप खोल भोक पाडत होता. खरं म्हणजे तो दगड फारच शक्तिशाली होता आणि त्याची ऊर्जा कधीही संपत नव्हती. आर्यन त्या ऊर्जेला, ज्याला तो नोवा गॅस म्हणतो, पृथ्वीच्या आतून काढून विकू इच्छित होता, जेणेकरून तो खूप पैसे कमावू शकेल. पण जसंच ते स्पार्कची ऊर्जा वाढवतात, तसंच पृथ्वीमधून एक भयंकर विषारी गॅस बाहेर पडू लागतो. मग आर्यन आणि त्याची टीम तिकडून पळून जाते आणि आपण पाहतो की त्या गॅसमुळे संपूर्ण प्लांटमध्ये आग लागते आणि सर्व लोक मारले जातात. यानंतर त्या स्पार्कमधून एक सिग्नल थेट अंतराळात जातो आणि तिथून एक UFO बाहेर पडतो. पुढचं सीन एका गावातला दाखवलं जातो, जिथे एक हत्तीचं पिल्लू खड्ड्यात पडलेलं असतं आणि त्याला वाचवायला कोणीही जात नाही. तेव्हा तम्मी नावाचा एक माणूस येतो आणि काहीही विचार न करता त्या हत्तीच्या पिल्लाला वाचवण्याचा प्रयत्न करतो. खूप मेहनत करून तो त्या खड्ड्यातून त्याला बाहेर काढतो आणि त्याच्या आई वडिलांकडे परत देतो. एका अर्थाने तम्मी खूपच चांगल्या मनाचा माणूस आहे. काही दिवसांनी तम्मीच्या गावात तारा नावाची मुलगी मुलांना अंतराळाबद्दल शिकवायला येते. तेव्हाच तम्मीला पहिल्या नजरेतच तारा आवडते. जेव्हा तारा मुलांना शिकवत असते तेव्हा तिला एक साथीदाराची गरज भासते आणि इथे तम्मी पुढे येतो आणि तिची मदत करतो. पुढच्या सकाळी जेव्हा तम्मी आपल्या शेतात असतो तेव्हा अचानक काही कीटकांचा झुंड येतो आणि संपूर्ण पीक नष्ट करून टाकतो. तेव्हा गावकरी येऊन तम्मीला सांगतात, आम्ही तुला आधीच म्हटलं होतं की शेतात कीटकनाशकं टाकून ठेव, पण तुला ऑर्गॅनिक फार्मिंग करायचं होतं, आता भोग. हे ऐकून तम्मीची आईसुद्धा म्हणते की गावकरी अगदी बरोबर बोलत आहे. पण तम्मी म्हणतो की मी अशी चुकीची शेती करणार नाही, कारण ते निसर्गाच्या विरोधात आहे. हे ऐकून गावकरी त्याची थट्टा करून तिकडून निघून जातात. इथे तम्मीच्या आईला गावकऱ्यांचं बोलणं अजिबातच आवडत नाही, त्यामुळे ती तम्मीला शहरात पाठवायचा प्लॅन बनवते. मग ती एका माणसाला बोलावते आणि तो माणूस येऊन म्हणतो की मी हा ट्रक घेऊन चाललोय, कारण तुझ्या आईने माझ्याकडून 2 लाख रुपये उसने घेतले होते. जोपर्यंत तू मला माझे पैसे परत करत नाहीस तोपर्यंत हा ट्रॅक्टर तुला मिळणार नाही. हे ऐकून तम्मीची आई विचार करते की आता माझा मुलगा पैसे कमवायला बाहेर जाईल. पण तम्मी म्हणतो काही हरकत नाही, मी ट्रॅक्टरशिवाय ही शेती करीन. हे ऐकून तम्मीच्या आईचं डोकं फिरतं आणि ती त्याला इमोशनल ब्लॅकमेल करू लागते. शेवटी तम्मी ठरवतो की तो शहरात जाऊन पैसे कमवेल आणि त्या संध्याकाळीच तो चेन्नईला पोहोचतो. दरम्यान आपण पाहतो की तो एलियन देखील स्पार्क दगड मिळवण्यासाठी चेन्नईकडे येत आहे. इकडे आर्यन आपल्या इन्व्हेस्टरना सांगत असतो की त्याला अशी एक वस्तू मिळाली आहे ज्यामुळे तो पृथ्वीमधून अमर्याद ऊर्जा काढू शकतो.
हे ऐकून सर्व इन्व्हेस्टर त्या प्रोजेक्टमध्ये पैसा गुंतवायला तयार होतात. पण एक माणूस म्हणतो, यामुळे पृथ्वीचा विनाश होईल, मी यात सहभागी होणार नाही आणि तो निघून जातो. जेव्हा तो बाहेर येतो तेव्हा आर्यनचे पार्टनर एलिजा त्याला मारून टाकते. त्यानंतर आर्यन आपल्या बाकी इन्व्हेस्टरला एक रोबोट दाखवतो, जो त्याच्या प्लांटमध्ये कामासाठी वापरला जाणार असतो, जेणेकरून कुणाच्याही जीवाला धोका पोहोचणार नाही. हे बघून सगळे लोक आर्यनच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायला तयार होतात. आता आपण पाहतो की तम्मी चेन्नईला पोहोचतो. तिथे त्याला दोन चोर दिसतात, जे एका बाईचा पर्स हिसकावून नेत असतात. तेव्हा तम्मी त्यांना बाईकवरून पाडतो आणि मग ते चोर तम्मीच्या मागे लागतात. जीव वाचवण्यासाठी तम्मी लगेचच सायकल घेऊन पळ काढतो. तेवढ्यात सीन बदलतो आणि आपण पाहतो की टायसन नावाचा एक माणूस मोठा फुगा धरून उभा असतो. तेव्हाच तम्मी धावत येतो आणि चुकून टायसनला धडकतो. त्यामुळे तो फुगा उडून जातो. मग टायसन आणि त्याचा साथीदार तम्मीला पकडतात. त्यांचा बॉस येऊन तम्मीला म्हणतो, तू माझं 5 लाखांचं नुकसान केलंस, आता हे पैसे कोण देणार? तम्मी आश्चर्याने विचारतो, एका फुग्याचे 5 लाख? तेव्हा टायसन त्यांना सांगतो की त्यांची एक सरप्राईज एजन्सी आहे. ते रात्री 12 वाजता लोकांच्या मागणीनुसार खास सरप्राईज देतात. त्यासाठी त्यांनी हा सगळा प्लॅन केला होता आणि तम्मीने त्यावर पाणी फेरलं. मग बॉस म्हणतो, याला आपल्यासोबत घेऊन चला, याच्याकडून पूर्ण पैसे आपण वसूल करूनच राहू. तेव्हा तम्मी त्यांना सांगतो की तो तर गावातून आपलं कर्ज फेडायला आला आहे, म्हणून त्याला नोकरीची गरज आहे. बॉस त्याला आपल्या कामावर ठेवतो. यानंतर हे सगळे लोक ऑफिसमध्ये येतात, जे एका पाण्याच्या टाकीवर बांधलेलं असतं. तेव्हाच त्यांच्या बॉसला एक नवीन ऑर्डर मिळते, ज्यात एक माणूस सांगतो की त्याला आपल्या गर्लफ्रेंडला सरप्राईज द्यायचा आहे आणि तेही आजच रात्री. मग हे सगळे चोरून त्या मुलीच्या घरात जाऊन सजावट करायला लागतात. इथे तम्मीची नजर एका फोटोवर पडते आणि ती मुलगी दुसरी कोणी नसून ताराच असते. हे पाहून तम्मीचं मन तुटतं. पण जेव्हा ते सगळे सजावट करून खाली येतात तेव्हा तो माणूस म्हणतो, अजूनपर्यंत माझ्या गर्लफ्रेंडला काही सरप्राईज मिळालंच नाही. तेव्हा समजतं की त्यांनी चुकीच्या घरात जाऊन सजावट केली होती. हे ऐकून तम्मी खूप आनंदित होतो की तारा अजूनही सिंगल आहे. नंतर जेव्हा तारा आपल्या खोलीत येते तेव्हा ती सजावट पाहून चकित होते. पण टायसनने तिथे काही फटाके सुद्धा लावलेले असतात, ज्यामुळे तिच्या खोलीत स्फोट होतो आणि तिला खोली सोडावी लागते. यानंतर आपण त्या एलियनला पाहतो, जो एका मोकळ्या जागेत आपला UFO उतरवतो. मग तो आपल्या डिव्हाइसच्या मदतीने लोकांची भाषा आणि त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेतो. असा भटकत भटकत तो एलियन आर्यनच्या लॅबपर्यंत पोहोचतो. त्यानंतर तो गायब होऊन संपूर्ण सिक्युरिटी तोडत आत शिरायला लागतो. चुकून तो एका माणसाला धडकतो, पण त्याला पडण्यापासून वाचवतो. मात्र हे सगळं कॅमेऱ्यात कैद झालेलं असतं. जेव्हा सिक्युरिटी गार्ड्स हा व्हिडिओ पाहतात की एक माणूस हवेत कसा झुलत आहे, तेव्हाच एलियन दरवाजा उघडून आत जातो. आणि त्याच वेळी आर्यनच्या सिस्टीममध्येही सिग्नल येतं की कोणीतरी सिक्युरिटी तोडून आत घुसला आहे. मग आर्यन पटकन आपल्या लॅबकडे धावत येतो. तिथे एलियन जेव्हा अजून एक दरवाजा पार करतो तेव्हा सायरन आपोआप वाजू लागतो आणि तो एलियन एका जाळ्यात अडकतो. जरी तो एलियन कोणालाही दिसत नव्हता तरीही सगळ्या लोकांनी त्याला वेढा घातला होता. मग तिथे आर्यन येतो आणि जसंच तो काचेला हात लावतो तसंच एलियन आर्यनला स्पर्श करताच त्याचे सर्व इरादे ओळखतो. त्याने आतापर्यंत काय काय केलं हे सगळं त्याला समजतं.
हे पाहून एलियन रागात आर्यनला आपल्या शक्तीने झटका देतो. आर्यनचा माणूस त्याला वाचवण्यासाठी त्या चेंबरमध्ये विषारी गॅस सोडतो. मग बाहेर पडण्यासाठी एलियन सर्व लोकांवर हल्ला करतो, ज्यामुळे ते सर्वजण बेशुद्ध होतात आणि तो काच फोडून थेट स्पार्क घ्यायला जातो. जसंच तो एलियन स्पार्क घेऊन लॅबमधून बाहेर निघतो, त्याच्या मागे एलिझा येते. आपण पाहतो की त्या गॅसचा परिणाम हळूहळू एलियनवर होऊ लागलेला आहे, त्यामुळे तो पूर्णपणे शुद्धीत नसतो. यावेळी एलिझा आणि तिची टीम त्याच्यावर हल्ला करते आणि एलियन थेट आपल्या UFOकडे निघतो. खरं म्हणजे एलियनचं मिशनच असतं की कसंही करून तो दगड आपल्यासोबत घेऊन जावा, नाहीतर मनुष्य त्या दगडाचा वापर करून संपूर्ण पृथ्वीचा नाश करतील. अखेर एलियन तिकडून सुटतो आणि एलिजा त्याच्या मागे धावत जाते. तेव्हाच ती एका मोठ्या मशीनला धडकते, जे UFO असतो. इकडे तम्मी आणि त्याचे साथीदार कुठेतरी जात असतात आणि अचानक तो एलियन त्यांच्या समोर येतो. त्याला वाचवण्याच्या नादात ते आपली गाडी दुसरीकडे जाऊन धडकवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस त्यांना दंड भरायला लावतात आणि आपण पाहतो की एलियन जवळच्या सायन्स एक्झिबिशनमध्ये बेशुद्ध पडलेला असतो. थोड्याच वेळात त्याला शुद्ध येते. तिथेच जेव्हा पोलीस तम्मीला ओरडत असतो तेव्हा त्याची नजर तारावर पडते, जी त्या एक्झिबिशनमध्ये जात असते. मग तम्मी आपल्या बॉसला फसवून स्वतःही एक्झिबिशनमध्ये शिरतो. तिथे त्याला एक मुलगा दिसतो ज्याचं नाव टॅटू असतं. तो एलियनचा पोशाख घालून लोकांशी भेटत असतो. मग तम्मी थेट ताराकडे जातो, पण तारा त्याला ओळखतच नाही. तेव्हा तम्मी तिला आपल्या गावातील गोष्ट सांगतो आणि मग ताराला आठवतं की तम्मी कोण आहे. यानंतर तम्मी आणि तारा तिथे फिरत असतात. तेवढ्यात त्या ठिकाणी गॅस लीक होऊन आग लागते आणि तम्मी सर्व मुलांना वाचू लागतो. मग तम्मी आत जातो तेव्हा त्याला दिसतं की खूप सारी मुलं आत बेशुद्ध पडलेली आहे आणि तो विचार करतो की त्यांना एकदम बाहेर कसं न्यायचं. तेव्हाच अचानक सगळी मुलं हवेत उडू लागतात आणि बाहेर पोहोचतात आणि हे सगळं एलियन करत होता. आता तम्मी बाहेर येतो तेव्हा तो थक्क होतो की ही मुलं बाहेर आली तरी कशी. आणि त्याचवेळी एलियनवर ते कपाट कोसळतं. तेव्हा तम्मी धावत जाऊन त्याला वाचवतो. तिथे तम्मीला वाटतं की हा तोच मुलगा आहे टॅटू, जो हिरव्या पोशाखात होता. मग तो पटकन एलियनला स्कूल व्हॅनमध्ये झोपून हॉस्पिटलला जायला लागतो. तेव्हाच एलियनलाही शुद्ध येते आणि तो तम्मीला स्पर्श करून त्याची संपूर्ण कहाणी जाणतो. मग रस्त्यात तो एलियन तम्मीशी बोलतो आणि आपली खरी ओळख सांगतो. हे ऐकून तम्मीची अवस्था बिघडते की हे कसं शक्य आहे आणि तो कसा बसा एलियनला रस्त्यातच सोडून पळून जातो, कारण तो खूपच घाबरलेला असतो. त्याचवेळी एलियन स्वतःच्या हातात पाहतो तर त्याच्याकडचा तो स्पार्क गायब झालेला असतो. इकडे आर्यनला शुद्ध येते आणि तो बघतो की त्याचा एक हात खराब झालेला आहे, ज्याला एलियनने स्पर्श केला होता. मग त्याच्याकडे त्याचा माणूस येऊन सांगतो की आपल्या बेसमध्ये एलियन घुसला होता, त्यानेच तुझी ही अवस्था केली आहे आणि सोबत तो हेही सांगतो की स्पार्कसुद्धा गायब आहे. हे ऐकून आर्यन सगळ्यांवर ओरडतो की मला कुठल्याही परिस्थितीत माझा स्पार्क हवा. इकडे एलियन तमीच्या मागोमाग त्याच्या खोलीत येतो आणि तिथे सगळे पाहून त्याला घाबरतात. तेव्हा संधी मिळता टायसन त्याला बेशुद्ध करतो आणि सगळेजण त्याला बांधून ठेवतात. नंतर एलियनला शुद्धीवर आणल्या जातं आणि तो सगळ्यांना सांगतो. तो म्हणतो की मला एक दगड घेऊन इकडून निघून जायचं आहे. यानंतर ते लोक त्या एलियनला घाबरत नाही.
आणि तमी त्याचं नाव टॅटू ठेवतो. तेव्हाच तारा तमीला भेटायला येते आणि ती मुलांना वाचवल्याबद्दल धन्यवाद देते. मग जेव्हा टॅटू तमीला स्पर्श करतो तेव्हा त्याला समजतं की तमीला तर तारावर प्रेम आहे. त्यानंतर जेव्हा तारा निघून जाते तेव्हा टॅटू तिच्यावर फुलांचा वर्षाव करतो. हे पाहून ताराला खूप आनंद होतो आणि ती समजते की हे तमीने केलं आहे. यानंतर तमी आपल्या बॉसला सांगतो की आपण टॅटूला आपल्यासोबतच ठेवूया, कारण तो आपल्यासाठी उपयोगी आहे. आणि अशा प्रकारे टॅटूही त्यांच्या टीममध्ये सामील होतो. आता सगळे मिळून खूप मजा करू लागतात आणि आपल्या कामातही प्रगती करू लागतात. दरम्यान तारा आणि तमीही एकमेकांच्या अधिक जवळ येत होते. एक दिवस तमी पाहतो की टॅटूला आपलं घर म्हणजे आपला ग्रह खूप आठवत आहे. दुसरीकडे आपण आर्यनला पाहतो, जो आपल्या बेसवर असतो. तिथे एलिजा त्याला सांगते की एक माणूस आहे डॉक्टर विलियम्स, त्याला एकदा UFO दिसला होता, पण त्याच्या गोष्टीवर कोणीही विश्वास ठेवला नाही. त्यानंतर तो एलियनच्या शोधात लागला आणि हा माणूस आपल्यासाठी उपयोगी ठरू शकतो. तेव्हा आर्यन विलियम्सला बोलवतो आणि त्याला UFO दाखवतो. तिथे पोहोचताच विलियम UFOची तपासणी सुरू करतो आणि सांगतो की जर एलियन या शहरात असेल तर माझ्याकडे एक असं डिव्हाइस आहे ज्याद्वारे आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो. त्यानंतर विलियम्स अनेक ड्रोन्स उडवतो जेणेकरून ते लवकरात लवकर एलियनपर्यंत पोहोचू शकतील. इकडे आपण पाहतो की तारा एका छोट्या मुलीबरोबर असते जी कॅन्सरच्या लास्ट स्टेजवर होती. तिथे तमी टॅटूसोबत येतो. मग त्या मुलीची आई रडत म्हणते की माझी मुलगी कधीही मला सोडून जाऊ शकते. हे पाहून तमी टॅटूचा हात त्या मुलीवर ठेवतो आणि तो तिच्या शरीरातील सगळे कॅन्सरचे सेल्स नष्ट करून टाकतो. त्यामुळे ती मुलगी पूर्णपणे बरी होते. हे पाहून तारासुद्धा थक्क होते की हे नेमकं कसं काय घडलं. तेव्हाच त्या मुलीला स्पर्श करून टॅटूला कळतं की तो स्पार्क मुलीच्या जवळच आहे आणि तिने तो जपून ठेवला आहे. मग टॅटू तो स्पार्क स्वतःकडे ठेवून घेतो. तेव्हाच त्याला कळतं की त्याला पकडण्यासाठी ड्रोन उडवली जात आहे. त्यामुळे टॅटू तमी आणि तारा यांना घेऊन तिकडून निघून जातो. इकडे आपण विलियम्सला पाहतो, जो आर्यनला सांगतो की आता एलियनचं ठिकाण समजलं आहे. मग तो त्याला एक बंदूक देतो ज्याच्या गोळी लागल्यानंतर माणूस पूर्णपणे फ्रीज होऊन जातो. तो म्हणतो की जसं तुझ्यासाठी स्पार्क महत्त्वाचा आहे तसंच एलियनसाठी स्पेसशिप महत्त्वाचं आहे, म्हणून त्याला बाहेर काढ. सिग्नल मिळताच तो स्वतःच येईल. आता एका ठिकाणी पोहोचल्यानंतर तमी ताराला सगळं काही खरं सांगतो आणि टॅटूबद्दल ऐकून ताराचे डोळे विस्फारतात. मग टॅटू म्हणतो की मी फिरायला आलो नाहीये, माझं मिशन होतं तो दगड परत नेण्याचं. इथून सीन फ्लॅशबॅकमध्ये जातो जिथे बरेच एलियन बोलत असतात की तो दगड काहीही करून परत आणलाच पाहिजे. तेव्हाच एक एलियन म्हणतो की हे मानव सगळ्यात डेंजरस आहेत, बरं होईल आपण त्या दगडानेच त्यांची दुनिया संपवू. पण त्यांचा लीडर म्हणतो की नाही, आपल्याला ब्रह्मांडात बॅलेन्स टिकून ठेवावं लागतं, ज्यामध्ये पृथ्वीचं सुरक्षित राहणंसुद्धा आवश्यक आहे. याच्यानंतर टॅटूला हे लोक मिशनवर पाठवतात. आता कथा पुन्हा प्रेझेंटमध्ये येते आणि टॅटूला स्पेसशिपचा सिग्नल मिळतो. तेव्हा तमी म्हणतो की ही त्यांची चाल आहे, तू जाऊ नकोस. पण टॅटू म्हणतो की हे लोक माझं काहीही बिघडू शकत नाही, आता मला स्पार्क मिळालाय, म्हणून मला जायलाच हवं. मग जसं टॅटू आपल्या स्पेसशिपकडे जायला निघतो तसंच विलियमला त्याच्या येण्याचा सिग्नल मिळतो आणि आर्यनचे सगळे लोक टॅटूला पकडायला येतात. त्यानंतर टॅटू आणि त्यांच्यात भयंकर लढाई सुरू होते आणि टॅटू सगळ्यांना सहज पराभूत करतो. पण विलियम्स कसाबसा टॅटूला पकडतो. त्याचवेळी तम्मी तिथे येतो आणि टॅटूला सोडवतो. तो टॅटूला सांगतो की तू आपल्या स्पेसशिपमधून निघून जा, मी इथलं सगळं सांभाळतो. आणि टॅटू तसंच करतो. मात्र जसंच टॅटू निघतो तसंच मागून येऊन एलिझा तमीवर हल्ला करून त्याला ठार मारते. खरं तर एलिझा टॅटूला परत बोलवण्यासाठी असं करत होती. इथे टॅटू तमीला मरताना पाहतो आणि परत येतो. त्याचवेळी त्याचं सिग्नल डिव्हाइस खाली पडतं. मग तो लगेचच आपल्या शक्तीने तमीला जिवंत करायला लागतो. पण तेवढ्यातच एलिझा विलियमच्या बंदुकीने टॅटूला फ्रीज करते आणि त्याला आपल्यासोबत घेऊन जाते. यानंतर हळूहळू टॅटूला शुद्ध येते आणि आर्यन त्याला म्हणतो, मला स्पार्क दे, मग आम्ही तुला सोडून देऊ. पण टॅटू नकार देतो. मग आर्यन आपल्या डॉक्टरला सांगतो आणि टॅटूचं रक्त काढून घेतो. इकडे तमीला हॉस्पिटलमध्ये आणलं जातं आणि डॉक्टर सांगतो की त्याचं वाचणं कठीण आहे. पण अचानक तमीला शुद्ध येते आणि तो उठून उभा राहतो. आपण पाहतो की त्याच्या जखमा आपोआप भरू लागतात, म्हणजेच आता त्याच्या टॅटूच्या पावर्स आल्या होत्या. त्यानंतर तमी जिथं कुठं गोंधळ किंवा समस्या पाहतो तिथे आपल्या शक्तीने तो त्या सर्व समस्या सोडवतो. त्याला वाटतं की टॅटू आपल्या ग्रहावर गेला आहे आणि त्यामुळे तो कधी कधी त्याची आठवणही काढतो. इकडे आर्यन टॅटूचं रक्त स्वतःच्या शरीरात इंजेक्ट करून घेतो, ज्यामुळे त्याला फार यातना सहन कराव्या लागतात. पण नंतर तो उठतो आणि पाहतो की त्याचा उजवा हात पूर्णपणे बरा झाला आहे आणि आता त्याच्यातही टॅटूच्या पावर्स आल्या आहेत. लॅबमध्ये जसं टॅटूला शुद्ध येते तसाच तो थेट काच फोडून बाहेर येतो आणि मग तो सगळ्यांना मारून तिकडून निघायला लागतो. इतक्यात आर्यन तिथे येतो आणि त्याला मारायला लागतो. आता तो पण टॅटूसारखाच पॉवरफुल झाला होता आणि तो वारंवार टॅटूकडे स्पार्क मागत होता. मग जसंच तो टॅटूला मारणारच असतो तेवढ्यात विलियम सांगतो की एक एलियन हवेत आहे जे सिग्नलवरून समजलं आहे. इकडे तर मी थेट त्या UFOच्या ठिकाणी पोहोचतो. तिथे त्याला टॅटूची सिग्नल डिव्हाइस सापडते आणि तो विचार करतो की ही डिव्हाइस इथे कशी काय आली, कारण ती तर टॅटूजवळ असायला हवी होती. दुसऱ्या दिवशी तमी आणि तारा एका प्रोग्राममध्ये असतात. त्याचवेळी विलियमजवळ एलियन असल्याचे सिग्नल येतात आणि आर्यन आपल्या लोकांना तिथे पाठवतो. हे लोक तिथे बदतमीजी करायला लागतात. तेव्हा तमी आपली शक्ती वापरून अनेकांना धडा शिकवतो. इतक्यात आर्यन तिथे पोहोचतो आणि दोघांचीही भयंकर लढाई सुरू होते. मग जसं तमी आर्यनला स्पर्श करतो त्याला समजतं की टॅटू हा यांच्याच ताब्यात आहे आणि जसं आर्यन तमीला मारतो त्याच्या खिशातून टॅटूची डिव्हाइस खाली पडते. या डिव्हाइसमध्ये स्पार्क होता. मग एलिझा तिथे तमीला त्याच बंदुकीने शूट करून त्याला फ्रीज करते आणि हे लोक स्पार्क घेऊन निघून जातात. इकडे लॅबमध्ये विलियम्सला टॅटू भविष्य दाखवतो की हा दगड पृथ्वीवर राहिला तर काय होईल. भविष्य पाहून विलियमचे होश उडतात, कारण त्यामुळे तर संपूर्ण पृथ्वीच नष्ट होणार असते. यानंतर आर्यन आपल्या इन्व्हेस्टरला भेटतो, जे त्याला वारंवार हे काम थांबवायला सांगत होते, पण तो सगळ्यांना विषारी गॅसने मारून टाकतो. आता इकडे तमी ठरवतो की तो टॅटूला वाचवायला जाणार. दरम्यान आर्यन आपल्या बेसमध्ये स्पार्कच्या मदतीने पृथ्वीमध्ये भोग पाडायला सुरुवात करतो. त्याच्या परिणामामुळे जमिनीतील सगळे किडे बाहेर येऊ लागतात आणि सगळीकडे जमिनीतील तो विषारी गॅस पसरायला लागतो, ज्यामुळे पूर्ण शहरात आग लागते.
पण तरीसुद्धा आर्यन आपलं काम थांबवत नाही. इतक्यात विलियम्स तमीला कॉल करून सांगतो की त्या एलियनला वाचव, आज त्याला दुसऱ्या बेसवर नेत आहे आणि तमीसुद्धा त्याला वाचवायला निघतो. तमी आपली शक्ती वापरून तिथल्या सगळ्यांना मारतो आणि टॅटूला वाचवतो. पण त्याचवेळी एलिझा येते आणि तमीवर गोळीबार करते आणि विलियम्स योग्य वेळी पोहोचून त्यांना वाचवताना आपला प्राण गमावतो. मग टॅटू आपली शक्ती वापरून एलिझाला मारण्याचा विचार करतो, पण लक्षात येतं की टॅटूची शक्ती आता काम करत नाही. प्रत्यक्षात टॅटूवर इतके प्रयोग झाले होते की त्याची सर्व शक्ती हळूहळू संपली होती. जसं एलिझा त्यांना मारायला येते तिथे तारा येते आणि व्हॅनने एलिझाला उडवते. नंतर ती त्या दोघांना घेऊन तिकडून निघून जाते. यानंतर ते सगळे एका ठिकाणी बसून योजना करतात की टॅटूला स्पेसशिपपर्यंत कसं पोहोचवायचं. टायसन त्यांना एका मोठ्या हवाई फुग्याच्या माध्यमातून आर्यनच्या लॅबपर्यंत पोहोचवतो. आता ते दोघे लॅबमध्ये प्रवेश करतात, पण समोर एलिझा उभी असते आणि आपल्या रोबोटच्या माध्यमातून त्यांच्यावर हल्ला करते. सुरुवातीला तमी आणि टॅटू खूप मार खातात, पण मग जेव्हा ते दोघे हात एकत्र करतात त्यांची शक्ती परत येते. यानंतर दोघे मिळून एलिझाला मारतात. मग टॅटू लगेचच आपल्या स्पेसशिपमध्ये जातो आणि ते दोघे तिकडून बाहेर पडतात. यानंतर तमी टॅटूसोबत आर्यनच्या बेसवर जातो, कारण त्याला आता स्पार्क हवा होता. बेसवर पोहोचताच तो तिथल्या सर्व गार्ड्सना मारून आत जातो, पण त्यांचा सामना आर्यनशी होतो, जो दोघांवरही भारी पडत होता. मग ते दोघं योजना आखून आर्यनशी लढतात आणि त्याला चांगलाच मारतात, पण आर्यन हार मानण्यास तयार नसतो आणि लढाईच्या दरम्यान पृथ्वीतील छेद करणारी मशीन उलटी पडते. त्याचवेळी चारही दिशांतील वस्तूंची तोडफोड व्हायला लागते. हे पाहून तमी आर्यनला थांबवतो आणि संधी मिळताच टॅटू मशीनमधून स्पार्क बाहेर काढतो. लढाई दरम्यान आर्यन एका मोठ्या दगडाखाली दबून मरण पावतो. त्यानंतर दोघे तिकडून बाहेर पडतात आणि संपूर्ण बेसच जमिनीमध्ये तब्दील होतो. यामुळे तमी आणि टॅटू मिळून संपूर्ण पृथ्वीला नाश होण्यापासून वाचवतात. यानंतर टॅटू आपल्या मित्रांना अलविदा करून आपल्या ग्रहावर परततो आणि तमी इकडे फक्त त्याची आठवण करत राहतो. मग काही दिवसानंतरचा सीन दाखवला जातो. तिथे तमी मंदिरात असतो. तिथे एक मुलगी पाण्यात बुडत असते. हे पाहून तमी आपली शक्ती वापरून त्या मुलीला वाचवतो आणि त्याला कळतं की तमीकडे अजूनही त्या शक्ती आहेत. आणि या सीनसोबतच हा चित्रपट इथेच संपतो. तर मंडळी, हे होतं अलायन या चित्रपटाचं संपूर्ण एक्सप्लेनेशन. तुम्हाला हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.